अखिल भारतीय chava संघटना गेली चाळीस वर्ष झालं मराठा आरक्षणासाठी लढा देते आहे. क्रांतीसूर्य अण्णासाहेब जावळे पाटलांनी मराठा आरक्षणासाठी शेवटपर्यंत, शेवटच्या श्वासापर्यंत मराठा आरक्षणासाठी लढा दिला आणि त्याच माध्यमावर समाज त्या तीस वर्षाच्या काळामध्ये जागं करण्याचं काम अण्णासाहेबांनी केलं आणि अण्णासाहेब गेल्यानंतर आम्ही केलं. दोन हजार अठरामध्ये अकरा दिवस उपोषण मी केलं आणि त्यावेळेस देवेंद्र फडणवीसनं आरक्षण दिलं, परंतु ते कोर्ट हायकोर्टामध्ये टिकलं पण सुप्रीम कोर्टामध्ये टिकलं नाही. आणि त्याच गोष्टीवर परत एकदा समाजाला जागं करण्यासाठी आणि हक्काचं आरक्षण मिळवण्यासाठी मी तुळजापूरपासून सुरुवात करतोय वैचारिक मराठा आरक्षण जनजागृती अभियान. आणि त्या अभियानातून समाजाला काय मिळालं आणि काय गमावलं समाजानं हे वास्तव समाजासमोर मांडणार आहे. परंतु काही माध्यमामध्ये, काही समाजामध्ये काही चुकीचा संदेश काही लोक पसरवत आहेत. आमची संघटना कुण्याही पक्षाशी बांधील नाही. आमचं रक्त हे समाजासाठी आहे. अखिल भारतीय chava संघटना कुणाच्या दमवर चालत नाही, तर स्वतःच्या रक्तावर आणि स्वतःच्या हिमतीवर चालते. म्हणून आम्ही बीजेपी असो, काँग्रेस असो, राष्ट्रवादी असो, कुण्याही पक्षाशी आम्ही बांधील नाही. हे रक्त फक्त समाजासाठी आहे आणि आरक्षण.